हॅलो, हाय, नमस्कार. कशा आहात सगळे? मस्त ना? मी पण मस्त. तर इथं बघा चालली आमची हरभऱ्याची खुरपण. का तर हरभऱ्यात खूप गवत आले. बाकीच्या ज्वारी, गहू आणि कांद्यावर तर औषध मारले, म्हणजे कांद्यावर मारायचं आहे अजून, पण हरभऱ्यावरला अजून तणनाशक निघालेलंच नाही आहे. आणि हरभऱ्यात खूपच थन तण आले, गवत आले, म्हणजे हे बघा असं. तर एक दिवसाचा एक चारा जातो आहे फक्त. तर हरभरा खुरपायला आजपासून आम्ही सुरुवात केली. तर त्याचा थोडासा मी थोडासा व्ह्यू घेतला आहे. तर त्यानंतर बघा आज घरी बनवले पनीर पुलाव. तर आदल्या दिवशी मी तुम्हाला बघा थोडासा व्हिडिओ टाकला होता की दूध खराब झालं होतं मग घरचं. तर घरच्या म्हशीचं दूध होतं, आपल्याला काही विकत दूध आणायची गरज नाही लागत. तर त्याचं मी पनीर बनवलं होतं. तर होममेड पनीर आहे आपलं, बफेलो होममेड पनीर. तर ते पनीर केल्यानंतर मी एका कापडामध्ये बांधून ठेवलं होतं. म्हणजे दूध आपलं दूध खराब झालं होतं, त्याच्यामध्ये विनेगर दोन चम्मच विनेगर टाकून मी ते दूध गरम गरमच उकळवलं होतं. म्हणजे ते एकदम पूर्ण पाणी वेगळं झालं होतं. आणि दुधाचं जे गट्टू बनलेला, म्हणजे की ज्या दुधाच्या गाठी गाठी असतात ते एका साईडला झालेल्या आणि पाण्या सुती कापडामध्ये मी ते गुंडळून बराच वेळ असं ठेवलेलं. आणि त्याच्यानंतर मग थोडा वेळ फ्रीजला ठेव फ्रीजला ठेवले एक दिवस पूर्ण, का तर खराब होऊ नये बाहेर म्हणून. आणि फ्रीजला ठेवल्याच्या नंतर बघा <clears throat> हे बघा अशा प्रकारे त्याचे काप झाले होते. पण बाहेरचं थोडंसं पनीर पण किती महाग असतं, पण आपलं घरचं एक दीड लिटर दुधापासून एवढं पनीर तयार झालं, म्हणजे जवळपास अर्धा किलोच्या आसपास पनीर होतं. तर इथे आम्ही बनवतो आहे पनीर पुलाव. तर आईंना मी खाली बसवलं होतं, त्या आईंना सगळी तयारी करून दिली होतं. तर म्हणलं तिथं तुम्ही बनवा, बाकीचं माझं अजून वरती किचन कट्ट्यावर काम चाललं होतं. तर इथे खाली रोबो कुक आहे, जो इलेक्ट्रॉनिक कुकर आहे, त्याच्यामध्ये आम्ही भात बनवतो आहे. भात म्हणजेच पनीर बिर्याणी म्हणा किंवा पनीर पुलाव म्हणा म्हणा आपल्या साध्यासुध्या पद्धतीनं गावाकडची जे आपल्याकडे अवेलेबल सामान आहे त्याच्यातच. तरी ते आईंनी बघा त्याच्यामध्ये कांदा भाजायला टाकला होता आणि त्याचाच व्हिडिओ जास्त वेळ चालला होता. आणि वरती मी माझं चाललं होतं तांदूळ वगैरे धुवून ठेवायचं, परत बाकीचं सामानाची तयारी बियारी आईंना करून द्यायची चालली होती. तर आईंनी तेलात पहिल्यांदा आपले खडे मसाले, लवंग, मिरी, दालचिनी वगैरे टाकले, जिरं टाकलं आणि त्यानंतर कांदा कापलेला टाकला, कढीपत्ता टाकला. आणि इथे कांदा भाजत बराच वेळ भाजतोय मला वाटते कांदा. आणि कांदा भाजायला नव्हता म्हणून त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं. मीठ टाकल्याच्या नंतर कांदा लगेच भाजतो म्हणून आईंनी पहिलं मीठ टाकलं. तर इथं पण आईंचा पसारा आवरायचा चालला होता आजूबाजूचा, शेजारी पाजारीचा. <laughs> तर त्याच तसंच पण त्या हलवत होत्या.
आणि हे स्पॅच्युला मी आईंना नंतर दिला. पहिलं त्यांनी ती लाकडी उलातनं नसतं का, उलतान म्हणता किंवा उलतनं म्हणता, अजून दुसरं काही नाव असतील तर मला नाही माहिती, त्यांनी हलवत होते, पण ते लई छोटं वाटत होतं म्हणून मी आईंना हे दिलं. म्हटलं हे ह्याने हलवायला येते का बघा. तर आई बोलले हां चांगलं चालतं, हे दे, हेच दे. मग <laughs> तेच दिलं आईंकडं. आणि तोपर्यंत मी त्या पनीरचे पीस वगैरे कट करून घेतले आणि पनीर आपल्याला तेलामध्ये फ्राय करायचे होतं. तर आपल्याला तेलामध्ये फ्राय करण्यासाठी मी पनीर घेतलेलं. हे बघा, एक साईडला मी पाणी गरम पाणी भातात ओतायसाठी ठेवलेलं आणि एक साईडला काजू काढून घेतले होते. तर काजू पण आपल्याला या ह्याच्यामध्ये टाकायचे होते पनीर पुलावमध्ये. तर तेल आपलं चांगलं तापलं होतं आणि त्याच्यामध्ये मी थोडेसे काजू आपल्याला फ्राय करून घेतले, म्हणजे थोडं शॅलो फ्राय केले, जास्त डार्क पण नाही तळले आणि जास्त आपल्याला हे नाही, थोडासा सोनेरी कलर येईपर्यंत थोडेसे मी तळले आणि लगेच बाजूला काढले. आणि त्यानंतर येतं बघा मी घेतले पनीर आणि पनीरला मी शक्यतो दही लावायला हवं होतं, पण दही अवेलेबल घरात नव्हतं, त्याच्यामुळं बघा इथे मी हळद टाकली. आणि इथे पण माझी थोडीशी प्रक्रिया चुकली आहे. थोडंसं मी नंतर जे दूध टाकलं ते ते पहिलंच दूध घ्यायला पाहिजे होतं एका वाटीमध्ये आणि त्याच्यात लाल मिरची पावडर, हळद आणि मीठ टाकून त्याला मी थोडंसं मिक्स केलं असतं तरी चाललं असतं, पण असं पण झालं मिक्स, पण ते बरोबर सगळीकडे लागलं नव्हतं. पण मी तुम्हाला जे आधी सांगितलं त्याच पद्धतीत तुम्ही करा. ही जी पद्धत केली ती मी मला योग्य नाही वाटली, पण गडबडीत ती माझ्याकडून चुकून झाली आहे. तर त्याला मी पूर्ण मिक्सअप करून घेतलं व्यवस्थित आणि तेलामध्ये आपण त्याला थोडंसं शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे, म्हणजे हलकंसं आपल्याला सोनेरी कलरवर भाजायचं आहे. तर भाजल्यानंतर हे आपलं घरचं पनीर असल्यामुळे एकदम सॉफ्ट होतं आणि भाजल्यानंतर त्याचे तुकडे तुकडे नाही, असे एकदम वेगळंच झालं होतं ते, हलवताना असं तुटत होतं, तेच मला बरोबर नाही वाटलं, पण झालं, ओके झालं. तोपर्यंत आईंनी तर कांदा, टमॅटो, हिरवी मिरचीचा मसाला जो असतो, अद्रक लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीरचा पेस्ट केलेली ती सर्व भाजून घेतली. आणि त्याच्यानंतर आईंची घाई चाललेली माझ्या मागं, अगं झालं का तुझं, इथं बघ करपल, हे लय उशीर झालं भाजतंय, असं तसं चाललेलं आणि इतक्या उशीर कांदा भाजत नव्हता. <laughs> आणि त्याच्यानंतर टोमॅटो वगैरे भाजल्यानंतर इथे मग नंतर पहिला बघा मी ते काढून घेतलं आणि नंतर मग दुसरे पण सगळे भाजून घेतले व्यवस्थित. आणि इथे बघा आईंचं सगळं भाजून झाल्यानंतर आईंनी त्याच्यामध्ये थोडेसे काजू टाकून थोडंसं हलवून घेतलं. आणि त्यानंतर इथे बघा मग मी आपले पनीरचे जे पीस होते सर्व ते मी सगळे टाकले आणि गरम पाणी त्या कढईत ओतून परत मी ती टाकलं. तर इथे आईने लगेच तांदूळ वगैरे टाकले, का तर बराच वेळ मसाला आपला भाजत होता, त्याच्यामुळे जास्त वेळ न घालवता आई म्हटलं टाकते, नाही तर करपण करपलं तर त्याची टेस्ट जी आहे ती जाणार, तशी लागणार नाही चांगली. बरं म्हणलं चालतंय, लगेच टाकला पण आईंनी भात तांदूळ त्याच्यामध्ये. तर तांदूळ आपला साधा आम्ही वापरतो कोलम, आम्ही कोलमच खातो, म्हणजे कोलममध्ये पण बरेच व्हरायटी आहे त्या.
त्यातलाच कुठला तरी आहे <laughs> तोच आम्ही वापरतो. तर त्याचं पण बिर्याणी बिर्याणी चांगली होती. त्या आम्ही काय बिर्याणीसाठी वेगळा तांदूळ वगैरे नाही आणत, कशाची जरी बनवायची म्हटली तरी आम्ही हाच तांदूळ वापरतो. तर त्याच्यानंतर मी त्याला लागेल इतकं पाणी गरम करून ठेवलेलं होतं, मी तर बघितलं मगाशी, तेच मी ह्या कढईमध्ये टाकलं. का तर या कढईत सगळा मसाला जो पनीरचा होता, तेल वगैरे ते सगळं तसंच होतं, म्हणून मग मी त्याच्यामध्येच पाणी गरम करून टाकलं. तर आपली बिर्याणी बघा गरम गरम कुकर उघडल्यानंतर अशी झाली. आणि ती थोडीशी तुम्हाला अशी चिकट चिकट <laughs> वाटत असेल, पण थोडीशी लगेच गरम कुकर खोलल्या खोलल्या अशीच दिसली आणि पाच दहा मिनटांनी ते थोडीशी सुकल्यानंतर इतकी छान सळसळीत झालेली ना, खूप छान झालेली. तर तुम्ही नक्की या पद्धतीत ट्राय करा, कारण खूप साधी सोपी पद्धती असतात आपल्याकडे, एकदम सोप्या पद्धतीत बनवायचं आणि चविष्ट जेवण असतं. त्याच्यामुळे रेसिपी आपल्या एकदम अशा की हाय क्वालिटीच्या की आपल्याकडे ते सामान मिळणार नाही, उपलब्ध नाही, सिटीमध्येच मिळेल अशा पद्धतीत आपण कधीच करत नाही. तर व्हिडिओ तुम्हाला बिर्याणी कशी वाटली मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. आई मी भाकरी केल्यानंतर आई चुलीवर चु आपली सुकट परतत होत्या. तरीही बघा चुलीवरची सुकट सुकी सुकट कशी काय वाटते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि सुकटीचं कालवण खायला या.